निलंगा येथील वेणूताई यशवंतराव चव्हाण प्राथमिक आश्रमशाळा व प्रतिभाताई पवार माध्यमिक आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी हिंदी मराठी गीतांवर बहारदार नृत्य व नाट्यछटा सादर करून उपस्थितांची मने जिंकली. आश्रमशाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पालक मेळाव्याचे उद्घाटन तहसीलदार उषाकिरण शृंगारे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निलंगा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोपानराव अकेले हे होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पोलीस निरीक्षक बाळकृष्ण शेजाळ, समाजसेवक लिंबन महाराज रेशमे, संस्थेचे अध्यक्ष विलास माने, सचिव विकास माने, माजी नगरसेविका कलावती माने, संगायोचे समिती अध्यक्ष शेषराव ममाळे आदी मंचावर उपस्थित होते. यावेळी गटविकास अधिकारी अकेले म्हणाले, माणूस जात धर्माने नव्हे तर शिक्षणाने मोठा होतो. विद्यार्थ्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून आपले भविष्य उज्ज्वल करावे. तहसीलदार शृंगारे यांनी निलंगा येथील आश्रमशाळा भटक्या विमुक्त समाजात सकारात्मक बदल घडवून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना विकास करणारे संस्कार केंद्र असल्याचे सांगितले. मुख्याध्यापिका ST Pandit दिग्दर्शित मी सावित्री बोलते व सुपरवायझर DB Jadhav दिग्दर्शित राष्ट्रीय एकात्मता या विषयावर सादर केलेल्या नाट्यछटा व कलाविष्कारास निमंत्रित मान्यवर व पालकांनी दाद दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापिका SC Pandit व VM Ganeshwade, सांस्कृतिक विभाग प्रमुख दशरथ जाधव, अजय पाटील यांच्यासह आश्रमशाळेच्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.